नमस्कार मित्रांनो, 41 फाटा माळशिरस हिंदकेसरी मैदानामधील काही टॉपचे पैरे आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेल आयकन म्हणजेच घंटा या चिन्हावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच तुम्हाला अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो, ओपन bailgadasharyat Shri Siddhanath व श्री महालक्ष्मी यात्रेचे भव्य जुने हिंदकेसरी देशमुख पट्टा माळशिरस सालाबादप्रमाणे याही वर्षी ऐतिहासिक मैदान ज्याचे हिंदकेसरीचे प्रमाणपत्र दिले जाते हे मैदान उद्या 17 ऑगस्ट रोजी मित्रांनो हे हिंदकेसरीचं मैदान होणार आहे. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण STC live या आपल्या यूट्यूब चॅनलवरती करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, या मैदानाचे काही टॉपचे पैरे आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. याच मैदानाचं आपण गेल्या वर्षीचे मानकरी हे मथुर आणि सर्जा ही जोडी राहिलेली होती. तर पाहूया आता उद्याच्या या मैदानामध्ये पैऱ्यांचे काय समीकरण जुळत आहे. मित्रांनो, सचिन जट पैलवान वाई रायफल 8181 हा देखील उद्याच्या या हिंदकेसरी मैदानामध्ये येणार आहे. तर मित्रांनो, रायफलचा पैरा कोण? तर मित्रांनो, आपल्याला कळालेल्या माहितीनुसार रायफल आणि वादळ ही जी आता कदमवाडी हिंदकेसरी मैदानामध्ये पळालेली जोडी, ही जोडी आपल्याला उद्याच्या या माळशिरस मैदानामध्येही मित्रांनो पळताना दिसू शकते. आता त्याचबरोबर मित्रांनो, घरणिकीकरांचा राजा आणि कॉकटेल उर्फ सुंदर ही जोडी पाठीमागं झालेल्या कदमवाडी हिंदकेसरी मैदानामध्ये पळून गुलालाची मानकरी झालेली होती. तर मित्रांनो, आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार घरणिकीचा राजा आणि सर्जाबरोबर जो पळाला होता तो अर्जुन ही जोडी आपल्याला उद्याच्या माळशिरसच्या हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसू शकते. त्याचबरोबर मित्रांनो, आता बऱ्याच ठिकाणी चर्चा होत आहे की हिंदकेसरी त्रिकूट उद्या आपल्याला या मैदानामध्ये पळताना दिसणार का? तर मित्रांनो, हिंदकेसरी त्रिकूट म्हणजे बकासूर, सर्जा आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर. तर मित्रांनो, बकासूर, सर्जा आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर ही त्रिकूट उद्याच्या माळशिरस मैदानामध्ये तुम्हाला 100% मित्रांनो पळताना दिसू शकते. त्याचबरोबर मित्रांनो, डॉर्लीकरांचा हरण्या हरण्या कोणासोबत पळणार आहे? तर मित्रांनो, हरण्या देखील उद्याच्या या हिंदकेसरी मैदानामध्ये पळण्यासाठी येणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार डॉर्लीकरांचा हरण्या आणि भोंगा ही जोडी या माळशिरस हिंदकेसरी मैदानामध्ये पळताना दिसू शकते. त्याचबरोबर मित्रांनो, आता बिनजोडचा बादशाह मथुर हा कोणासोबत पळणार? तर मित्रांनो, असं सांगितलं जात आहे की सातारा एक्सप्रेस बालमा आणि मथुर ही जोडी या उद्याच्या मैदानामध्ये पळू शकते. पण मित्रांनो, माझ्या मते तरी मला असं वाटत आहे, कारण तुम्ही पाठीमागे 1-2 दिवसामध्ये पाहिलं असेल की मथुर बैलाचे मालक राहुलभाई पाटील हे लखनला बघण्यासाठी किंवा भेटण्यासाठी तिथं गेलेले होते. तर मित्रांनो, आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार तरी उद्याच्या या माळशिरस हिंदकेसरी मैदानामध्ये मथुर आणि लखन ही जोडी मित्रांनो तुम्हाला पळताना दिसू शकते. तर त्याचबरोबर मित्रांनो, पिस्टन 2211 आणि सरपंच ही एक जोडी तुम्हाला उद्याच्या या हिंदकेसरीच्या माळशिरस मैदानामध्ये मित्रांनो पळताना दिसू शकते. मित्रांनो, मी एक तुम्हाला सांगू इच्छितो की या पैऱ्यांमध्ये काही बदलही होऊ शकते, कारण मित्रांनो हे बैलगाडीचं क्षेत्र आहे, इथं काही होऊ शकतं. काही काही वेळेस असंही होतं मित्रांनो, बैल मालक स्वतःही कधी कधी आपला पैरा खोटा किंवा चुकीचा सांगतात किंवा याच्यामध्ये बदलही एका रात्रीमध्ये होऊ शकतो, हे तुमच्या लक्षात असू द्यात. तर मित्रांनो धन्यवाद. तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि आपलं यूट्यूब चॅनल bailgadasharyat घाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.